काय हो, त्याला नाही मोजीत मी. असले किती काय येते, किती काय जातात, आता होत किती कोल्हे असतील. असले माणूस कसा असावं, अंधश्रद्धेसारखं वागू नये. लिंबू देईन, कुठं मिरच्या देईल, आणि मग ते धूर लावीन, त्याने असे गोळ्या चारीन, औषध चारीन, घातपात करीन. असले नाही. तू काय घातपात करणार मग? तू काय घातपात करणार? गाडी गाडी अंगावर घालायची. माझ्या संग 50 गाड्या असतात, पण ग्राह्य धरून चल, माझ्या संग एक दोनच गाड्या आहेत एखादीची. आणि तू अपघात करायला ठरवलं किंवा ती वाद करायचा ठरवलं किंवा मारामारी करायला ठरवली, महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावात मराठा. तू कुठे खेटायली मला, तू कुठेही मला खेटायली, जर नायनाट नाही केला ना तर बदलून ठेवीन. फक्त तू समोरून कोणत्याही गावात ये राज्यातल्या, प्रत्येक गावात मराठा, तू खोडच मुडी मोडी. मराठा समाजाने ज्यांनी आपल्या मराठा आरक्षणाला विरोध केला, ज्यांनी आपल्या समाजाला विरोध केला, त्या पक्षाचा नेता कोण आहे, त्या नेत्याचं मात्र खच्चीकरण झालं पाहिजे. त्याच्यासाठी मराठ्यांची ताकद आणि धाक जर वाढवायचा असेल तर मतदानाच्या दिवशी असे रोज तर फिरणार त्यांसंग, पण मतदानाच्या दिवशी लक्षात ठेवायचं, या नेत्यानं आपल्या मराठा आरक्षणाला विरोध केला होता, आपल्या जातीला विरोध केला होता, याला मतदान करायचं नाही म्हणजे नाही.